सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.
आणि आजच्या या दसऱ्याच्या मुहूर्तावरती एकनाथ शिंदे या एकनाथ पाटलांनी आता या ठिकाणी प्रवेश केला, त्यांच्या सर्व सहकार्याने प्रवेश केला. मला वाटतंय हा प्रवेश करण्यासाठी बबन असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, भीमराव असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, मगाशी राहुल काळे असतील, आमच्या कारखान्याचे सगळे संचालक मंडळ असेल, विलास पाटील पाहुणे असतील, ते असतील, सगळीच मंडळी या ठिकाणी त्यांनी सर्वांनी प्रयत्न केले. या ठिकाणी निश्चितपणे मला आपल्याला आवर्जून उल्लेख करायचा आहे की या आमच्या सगळ्यांच्या वरती, आमच्यावरती विश्वास ठेवून आपण या ठिकाणी आज या आमच्या गटामध्ये प्रवेश केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो, धन्यवाद देतो. मी आपल्याला विश्वास देतो पहिल्यांदाच की आपल्याला प्रवेश केल्यानंतर ज्या आपल्या आशा अपेक्षा असतील, सामान्य माणसाचा, तुमच्या सर्व कार्यकर्त्यांचा असेल, याचा सन्मान या ठिकाणी ठेवला जाईल. आपल्याला प्रवेश केल्यानंतर आपल्यामध्ये कुठेही आपल्याला असं वाटणार नाही की आम्ही वेगळं काय. मगाशी अजितनी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी एका नदीला सगळ्या नद्या मिळाल्यानंतर शेवटी या ठिकाणी आपल्याला भोगावती एका बाजूला आहे, कुणबी कासारी आहे, या ठिकाणी तुळशी आहे, या ठिकाणी वरनं कासारी पलीकडे येते, मधल्या आपल्या इकडे जांभळी येते आणि या सगळ्यांचा शेवटला पंचगंगा होऊन ती नदी पुढे जाते. त्यामुळे सगळे येणारे जे काही घटक असतील त्या सगळ्यांना सामावून जाऊन या ठिकाणी आपण होतोय. कोल्हापूरच्या अंबाबाईचं स्मरण करून मी निश्चित सांगतो की या ठिकाणी या जिल्ह्याला एक आगळं वेगळं महत्व आहे आणि या जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आणि सामाजिक कारणामध्ये जडणघडण करत असतानाही स्वाभिमानी लोक आहेत, ती स्वाभिमानी जनता या करवीर मतदारसंघामध्ये आहे. मला वाटतं आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं तुमच्या ताकद या ठिकाणी मला मिळाल्यानंतर निश्चितपणे माझ्यावरती तेवढीच जबाबदारी आज या ठिकाणी पडते. ती जबाबदारी निश्चितपणे पार पाडण्यासाठी आपल्या असणाऱ्या सगळ्या लोकांनी सुद्धा आपण सहकार्य करणं, आपण सहकार्य ठेवणं अपेक्षित आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आणली.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री आणि अजितदादा हे दोन उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राला गतिमान नेतृत्व देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न करतात. मला वाटतं की अनेक योजना या महाराष्ट्रामध्ये गेल्या 2.25 वर्षामध्ये आल्या. आज मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या ठिकाणी आली. प्रत्येक आमच्या भगिनींना 1500 रुपये प्रत्येकीच्या खात्यावर महिन्याला यायला. विरोधकांनी पहिल्यांदा सांगितलं की या ठिकाणी हे पैसे येणार नाहीत, हे तुम्हाला खोटं बोलतात, परंतु माझ्या माहितीप्रमाणे जुलै ऑगस्टचे पैसे आले, सप्टेंबरचे आले आणि ऑक्टोबर नोव्हेंबरचे पैसे आता खात्यावर यायला चालू झाले. बरोबर आहे. आणि 100% मुख्यमंत्री धाडसाचा निर्णय घेतात. त्यांनी सांगितलं या ठिकाणी ही योजना पुढे जाऊन या लाडक्या बहिणीच्यासाठी भविष्यामध्ये 3000 सुद्धा करायला ते मागे पुढे बघणार नाहीत आणि ते धाडस करावं तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करतात. या ठिकाणी लेक लाडके अभियान योजना राबवली. मुलीच्या शिक्षणासाठी 1 लाख रुपये शैक्षणिक सुविधा देण्यासाठी या ठिकाणी शासकीय कॉलेजमध्ये तिला 1 लाख रुपये उच्च शिक्षणासाठी मोफत द्यायचं ठरवलं. त्याच्या घरामध्ये या वर्षामध्ये 3 सिलेंडर तुम्हाला या ठिकाणी मोफत मिळणार आहे. महिलांना 50% ST मध्ये सवलत या ठिकाणी आहे. आज स्टायपेंड, मुख्यमंत्री स्टायपेंड योजनेखाली कौशल्य विकास कार्यक्रमाच्या अंतर्गत या ठिकाणी पूर्वी 1000 रुपये या स्टायपेंड योजनेखाली अप्रेंटिसशिप खाली मिळत होते. आता 6 महिन्यासाठी या लोकांना स्टायपेंड योजनेखाली घेणार आहेत आणि त्याला महिन्याला 10,000 रुपये त्या ठिकाणी मिळणार आहे. आज या सगळ्या गोष्टी घेत असताना त्याला स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे. स्वतःचा व्यवसाय स्वतः करण्यासाठी या ठिकाणी स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी शासनानं हा निर्णय घेतला आहे. या सगळ्या योजना घेत असताना वयस्कर लोकांना पर्यटन योजना म्हणून राबवली. या महाराष्ट्रातनं अनेक पर्यटक अयोध्येला जाऊन आले. परवा आपल्यातले 800 पर्यटक या ठिकाणी अयोध्येचं दर्शन घेऊन या ठिकाणी आले. वयस्करांसाठी एका रकमेने 3000 रुपये द्यायची योजना या ठिकाणी सरकारने चालू केली. ही योजना तुम्हाला किती सांगू, मागच्या कुठल्याही अनेक काळामध्ये अशा योजना राबवल्या गेल्या नाहीत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपण सांगितल्याप्रमाणे सकाळी त्यांचं चालू काम होतंय, ते रात्री दिवस रात्री कधी संपतील त्यांना माहित नाही. 3-3 4-4 वाजेपर्यंत लोकांना भेटतात, लोकांची निवेदन स्वीकारतात, कधीही कुणावरती अपशब्द बोलले नाही. स्वतःचा संयम बाळगून सामान्य जनतेच्या पर्यंत पोहोचण्याचं काम नंदाताई एकनाथ शिंदे करतात. मला अतिशय आनंद झाला, तुमचं भाषण आज रेकॉर्ड केलं, ते मुख्यमंत्री 100% ऐकणार आणि मला वाटते 9 तारखेला तुम्हाला बोलवून घेणार.
या महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार सगळ्यांना बरोबर घेऊन जायला लागले. या महाराष्ट्रामध्ये आज कोणीतरी सांगतंय की आम्ही संविधान बदलतोय, ही महायुती संविधान बदलणार आहे. मी तुम्हाला सांगतो की महाराजा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे भारताला लोकशाहीची घटना लिहिली, जे संविधान दिलं, ते संविधान कोणीही बदलू शकत नाही. आणि याच्या संदर्भात महायुतीच्या नेत्यांनी वारंवार सांगितले, परंतु या ठिकाणी काँग्रेसची मंडळी या ठिकाणी मताच्या बेरजेसाठी या लोकांना वेगळं आम्ही दाखवायचं आणि या ठिकाणी संविधान बदलणार आहे म्हणून सांगायचं. आता जनता या ठिकाणी दूधपुडी राहिलेली नाही, लोकांना कळा लागले काम करणार कोण आहे आणि या ठिकाणी बुद्धिद्वेष कोण करणार आहे या निश्चितपणे लोकांना आता कळा लागले. तर मला खात्री आहे की महायुतीचं सरकार निश्चितपणे या ठिकाणी या निवडणुकीनंतर या सत्तेत बसेल. आणि सत्तेत बसत असताना आज मी तुम्हाला सांगतो की केंद्र सरकारने साखर पटेलचे लोक आहेत, एकनाथरावजी आपल्या कारखान्याला 250 कोटीचा किशोर इन्कम टॅक्स बसला होता. पूर्वी काँग्रेस राष्ट्रवादीचं सरकार होतं, पण ज्यावेळी मोदी साहेबांनी सहकार खातं केंद्रामध्ये नेमलं, अमित शहा सहकार मंत्री झाले, एकनाथ शिंदे साहेबांनी दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी वर जाऊन पाठलाग केला आणि त्यावेळी महाराष्ट्रामधला सहकारी साखर कारखान्यांना लावलेला 10,000 कोटीचा इन्कम टॅक्स रद्द केला आणि या ठिकाणी सहकारी साखर कारखाना उभा. ज्याला सरकारमध्ये एवढं कळत होतं त्यांच्या काळामध्ये कधी हा टॅक्स गेला नाही. आमच्यावर 200-200 कोटीचा टॅक्स भरणार आता या ठिकाणी निश्चितपणे या सरकारनं यायला सहकार असेल, खेळाच्या माध्यमात असेल, सगळ्यांना सहकार्य करायची भूमिका या ठिकाणी सरकार घेते. मी अधिक न बोलता एवढंच सांगतो की तुम्ही केलेला प्रवेश आहे तो योग्य ठिकाणी आपण केलेला आहे. निश्चितपणे तुम्हाला सर्वांना मी बरोबर घेऊन काम करेन. आमचे सगळे सहकारी तुम्हाला बरोबर घेऊन याच्यामध्ये कुठलेही मतभेद न ठेवता काम करतील अशी मी तुम्हाला या ठिकाणी आश्वासन देतो, शब्द देतो. मी निश्चितपणे तुम्हाला सांगतो की या ठिकाणी काम करत असताना मगाशी सांगितलं की तांदूळवाडीतल्या आमच्या काही सहकाऱ्यांनी प्रवेश केला. मला वाटतंय आता आपल्या सहकाऱ्यांनी पण सावध राहा, कारण असे प्रवेश व्हायला लागले, वेगवेगळे प्रवेश व्हायला लागले. तसं आता त्यांना प्रवेश दाखवायसाठी तुम्हाला कुठेतरी नेणार. आता सरदार कर्ज मागायचं असेल म्हैशीची तरी इकडे अजित नरके आणि SR Patil आहेत की तुम्हाला त्या ठिकाणी. आता कुणी लोकांनी फसवून नेलं जाऊ नका. आणि माझी बी तुम्हाला सूचना आहे, कार्यकर्त्यांनी प्रेमापोटी प्रवेश करताना असताना तो खराखोरा आपल्याकडे करणार आहे का बघा, आपण पण सावध राहावं आता, नाहीतर पलीकडे कोणतरी यायचा आणि तुम्ही आम्हाला सांगायचं प्रवेश करायला, असं नको. जे प्रवेश आपण घेतोय ते मनापासून घेतोय. ज्यांच्या विचार आपल्याशी पटतील त्यांच्याबरोबर आपली या ठिकाणी प्रवेश होतात, त्यांच्याबरोबर आमचं गठबंधन होतंय. आणि निश्चित पद्धतीने या सगळ्या गोष्टी करत असताना विश्वासाला पात्र राहून आपण सगळ्या गोष्टी करायच्या. मी एवढंच सांगतो, मी गेले 5 वर्ष आमदार नव्हतो तरी सुद्धा या मतदारसंघामध्ये माझा संपर्क मी कधी तुटू दिला नाही. त्या ठिकाणी सगळे मी बरोबर घेऊन चाललोय. हा सगळा विचार करत असताना आज तुमच्या आमच्यावरती जबाबदारी आहे, परंतु कुठेही आपण आता गाफील न राहता आपल्या सगळ्यांनी ज्या त्या गावातले, माझा आपल्या सगळ्यांना सूचना आहे की ज्या जी लोक आपल्यामध्ये प्रवेश केले त्या त्या गावातल्या आपल्या लोकांनी एकत्र बसून गाव लेवलला संघटन करा. कुठेही गैरसमज राहता कामा नये. ज्या आम्ही कुठे येत असणार ते ती सगळी त्या ठिकाणी हजर पाहिजे. या समन्वय या ठिकाणी साधायचं काम आपल्यातल्या सगळ्या असणाऱ्या सहकारी मित्रांनी करायचं आहे. आज भाजप असेल, राष्ट्रवादी असेल, या ठिकाणी मित्रपक्ष असतील, त्या सर्वांनी या ठिकाणी समन्वय ठेवून आपण काम करायचं आहे. शेवटी आपण या ठिकाणी शिवसेनेचे उमेदवार कोण जाहीर होईल त्याच्यापेक्षा आपण समन्वय ठेवणं हे शिवसेनेच्या मुख्यमंत्र्यांच्या पक्षाचं काम आहे. उमेदवारीची काळजी मी स्वतः पूर्ण या ठिकाणी नाही, त्यामुळे मी जास्त काही पत्रकारांना बोलत नाही. माझा आपण विकासाचा आपण या ठिकाणी जे शिवधनुष्य उचलले ते निश्चितपणे आचारसंहिता संपस्तोपर्यंत जेवढं जेवढं मला काय मिळता येईल तेवढं तेवढं आणायचं मी मार्गी लावायचं काम या ठिकाणी करतोय. या ठिकाणी या कुंभी कासारी परिसरातनं आणि या मतदारसंघामधनं तुम्ही आज या ठिकाणी आमच्या या ठिकाणी येऊन प्रवेश केला. प्रवेश केला म्हणजे का एक विचारधारा या ठिकाणी आपण एकत्र आलो, या विचारधारेला मानून ज्यांनी प्रवेश केला त्या सगळ्यांचं मनपूर्वक परत एकदा निश्चितपणे आभार मानतो. या ठिकाणी 19 तारखेच्या 20 तारखेच्या दरम्यान नोव्हेंबरच्या निवडणूक लागण्याची शक्यता आहे. आचारसंहिता मतदान आणि या ठिकाणी 15-16 तारखेला आचारसंहिता जाहीर होईल असंच मी ऐकिवात आहे, नाहीतर तुम्ही काय तर म्हणशील मला कसं काय माहिती, ऐकिवात असणारी गोष्ट आहे. 19 नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणूक, मी तारीख सांगतोय, निवडणूक लागणारी तारीख सांगतोय. आणि निश्चितपणे आपण या ठिकाणी आपल्याला 1.25 महिना आपल्याला आहे. जे कोणी आपल्या विचाराला, आपल्या विकास कामाला घेऊन आपल्यामध्ये येत असतील त्यांना बरोबर घेऊन जाण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावे. आपण प्रत्येकाच्या घरामध्ये जाऊन प्रत्येकाच्या घरामध्ये आपण केलेली विकास कामं, आपल्या पक्षाची ध्येय धोरणं, आपण या महायुतीची ध्येय धोरणं प्रत्येकाच्या घरापर्यंत जाऊन सांगा, एवढंच या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो.